आणि आता ज्यांनी जिंकली आहे दही हंडी एका शॉट मध्ये खूप मस्त वाटलं आणि सगळ्यांनी खूप आपोटकी दाखवली सगळेजण एकदम फॅमिली सारखे आहेत तिथे सगळे एकमेकांना घेऊन चालतात आणि अप डाऊन असतातच ना सगळ्यांच्या लाईफमध्ये मध्ये थोडी भांडण जरी झाली तरी लगेच पाच तास पाच ते दहा मिनटात परत सगळे एकत्र होऊन सगळ्यांनी एकदम जल्लोषमध्ये ह्या वर्ष ह्या वर्षी दहीहंडी साजरा केला मला खूप खूप आवडलं मॅडम चोकडा शहरात जे गोविंदा आहेत हे कधी महिनाभर अगोदर स सवय करत नसतात डायरेक्ट जे ते क कार्यक्रमाला उभं जो कार्यक्रम असतो त्या ति त्या ठिकाणी स्थर लावत असतात आपण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी पाहत असतात याच्यात आणि त्याच्यात काय वाटलं आपल्याला आणि मुंबई आणि पुण्यामध्ये कसं पहिल्यापासून खूप ऑर्गनाईज करतात आणि तिथे कसं एकदम ऑन द स्पॉट आहे तिथे कसं एकदम पहिल्यापासून अरेंजमेंट वगैरे असतात आणि तिकडचं थोडंसं सिस्टम वेगळी आहे पण शहरामध्ये कसं सगळेजण एकदम फॅमिली सर्ग वागून खेळतात जे काही खेळतात ते दादांनी आणि महायुतीच्या माध्यमातून महिलांसाठी बरेचशे योजना जे आता अमलाद आणले आहेत त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे लाडकी बहीण योजना याचा लाभ बर तुम्हाला माहितीच आहे लाडकी बहीण योजनाचा लाभ बऱ्याच लोकांना झाला आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलाय त्या सर्वांना आज पैसे मिळत आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे की दादांचा वादा म्हणजे एकदम पक्का असतो ते जे बोलतात ते नेहमी करून दाखवतात म्हणूनच त्यांना बरेच लोक खरंच मनापासून मानतात मनापासून एडमायर करतात मनापासून त्यांना मेंटॉर मानतात आज युवती असो किंवा युवक असो त्यांच्यात सुद्धा दादांची चर्चा खूप असते का कारण ते असे आहेत की नुसतं बोलत नाहीत काम करून दाखवतात मॅडम महाराष्ट्रामध्ये महिलांवरचा हो जो अन्याय अत्याचार होतो आहे त्या का संदर्भात काय सांगणार जे काही होतंय ते खरंच चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी खूप मोठा कायदा आणि काय का, कानून यायलाच पाहिजे ह्याच्यावर कारवाई केली जात आहे परवाच्या भाषणामध्ये दादानी स्वतः सांगितलं आहे की असं काय घडतंय तर त्याच्यावर एकदम सक्त कारवाई व्हायला पाहिजे हे चुकीचंच घडतं आहे आपण पण सगळ्यांना समजून सांगा सांगायला पाहिजे नवीन पिढी जी येत आहे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं पाहिजे की सगळेजण एकत्र होऊन ह्या गोष्टीवर खरंच काही ना काही एक ऍक्शन घेतली पाहिजे ओके थँक्यू थँक्यू